नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Akshay Badgude. तर आपल्याला आपल्या झाडाचे करप्या, दावण्या, त्याची मुळी चालू ही सगळ्याकडे लक्ष देत देत झाड रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी फॉस्कॉन आणलेला आहे आपण. ऑर्गॅनिक आहे फॉस्कॉन आणि त्याच्याबरोबर बाविस्टीन बी चालते. बाविस्टीन मारायचं कारण की करप्या दावण्या अजून तर काय प्लॉटवर दिसत नाही, पण तरी बी येऊ नये म्हणून बाविस्टीन घेतलेला आहे. आणि हे फॉस्कॉन रोगप्रतिकार शक्ती झाडाची वाढवण्यासाठी आणि त्याच्याबरोबर त्याचं काम चांगलं आहे. दावण्या आणि मेलोडी ह्या रोगापासून मुक्तता करतं आहे. त्यामुळं आपण आज फॉस्कॉन आणि बाविस्टीनची फवारणी घ्यायला लागलेला. आता तर काय आज जरा पाऊस कमी झालेला वाटायला लागला आहे. दोन दिवस झाले जरा थोडं वातावरण बी निवळवणी झाले. बघू आता काय होतं काय नाही आज. तर आज ही फवारणी आपण घेऊन मारून घेऊ. इथून बघू शकतो आपला टमाट्याचा प्लॉट जबरदस्त पोझिशन, फ्लॉवरिंगची हे बघू शकता, फुलाची संख्या एक नंबर पोझिशनमध्ये आता चालू होतं प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. माल पण ही फुगायला भरपूर चांगला चालू आहे, सेटिंगमध्ये प्लॉट आणि कुठलाही प्रकारचा दावण्या किंवा करप्या आपण आतापर्यंत प्लॉटला येऊ दिलेला नाही. त्यामुळं प्लॉटची पोझिशन आता सध्याला तरी एक नंबर आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.